नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत मूग डाळीपासून बनणारा अतिशय पौष्टिक असा पदार्थ. त्यासाठी इकडे एका बाउलमध्ये मी दोन वाट्या मूग डाळ घेणार आहे. ही डाळ जी आहे ती आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्यामध्ये धुवून घ्यायची आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रोटीन रिच असा हा पदार्थ आहे. एकाच पदार्थामध्ये आपल्याला भरपूर सारे प्रोटीन्स मिळणार आहेत. डाळ दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये परत पाणी घालणार आहोत आणि साधारण तासभर आपल्याला ही डाळ भिजत ठेवायची आहे. तासाभरानंतर मूगडाळ जी आहे ती छान भिजलेली आहे. आता इकडे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही मूगडाळ आपण काढून घेणार आहोत. सकाळी नाश्त्याबरोबरच रात्रीच्या जेवणात सुद्धा तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. अगदी पोटभरीचा असा हा पदार्थ आहे आणि हा पदार्थ खाल्ल्यामुळे बराच काळ भूक देखील लागत नाही. आता याच्यामध्येच इकडे मी एक वाटी बारीक रवा घातलेला आहे. त्याचबरोबर एक वाटी मखाणे घातलेले आहेत. मखाणे हे ऑप्शनल आहेत, तुम्ही नाही घातले तरीसुद्धा चालेल. त्यानंतर सात ते आठ पाकळ्या लसणाच्या आणि दोन इंच आलं घातलेलं आहे. चार हिरव्या मिरच्या अशा तोडून घालत आहे आणि थोडंसं पाणी घालून आता आपल्याला याची मिक्सरला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. इकडे आपलं मूग डाळीचं बॅटर आता तयार झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. त्याचबरोबर इकडे मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, गाजर किसून घेतलेला आहे, ते याच्यामध्ये घालून घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या याच्यामध्ये घालू शकता. आता हे सर्व मिश्रण आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रण जर घट्ट वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये पाणी देखील घालू शकता. आज आपण बनवतोय मूग डाळीचे झटपट उत्ताप्पे. उत्ताप्प्यासाठी लागणारं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. गॅसवर एक नॉनस्टिक तवा मी गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती आता आपण पाणी शिंतडून घेणार आहोत आणि एका टिश्यू पेपरच्या साहाय्याने हा तवा स्वच्छ करून घेणार आहे. त्यानंतर तव्याला तूप लावून घेणार आहे. तूप किंवा अमूल बटर इकडे तुम्ही कशाचाही उपयोग करू शकता. मूग डाळीचं तयार बॅटर याच्यावरती पसरवून घ्यायचं आहे.
उत्ताप्पे जे आहेत ते दोन्ही बाजूनी छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. आता इकडे वरच्या बाजूला देखील मी तूप लावून घेणार आहे. हे मूग डाळीचे उत्ताप्पे बनवायला जितके सोपे आहेत, खायला देखील तेवढेच चविष्ट लागतात. तुमच्या शरीरासाठी आवश्यक असलेलं दिवसभराचं प्रोटीन या एकाच पदार्थातून तुम्हाला मिळून जातं. तर आजचे हे उत्ताप्पे मी सर्व केलेले आहेत गोड लिंबाच्या लोणच्यासोबत. तुम्हाला हवं तर तुम्ही ग्रीन चटणी देखील बनवू शकता. अशाच पद्धतीने मी सर्व उत्ताप्पे करून घेणार आहे. I hope आजची प्रोटीन रिच रेसिपी तुम्हाला नक्की आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. माझ्या चॅनलवरती जर पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. खाण्यासाठी तयार आहे आपले मूग डाळीचे उत्ताप्पे. तुम्हीसुद्धा रेसिपी घरी नक्की ट्राय करा. भेटूया अशाच छानशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.